हॅलो नमस्कार, मी अश्विनी. आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज मसाले साधा सिंपल मसाले भात कसा बनवायचा ते तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येत आहे. त्याच्यासाठी लागणार साहित्य घेतले इथं 2 बटाटे कापून घेतले, 2 कांदे घेतले, 1 टोमॅटो, हिरवा मिरची, कोथिंबीर आणि इकडे लसूण आणि अद्रक मी याची पेस्ट करून घेणार आहे. आबडधोबड वाटून घ्यायची. इकडं खडा मसाला घेतला आहे मी एवढा, लसूणची पेस्ट करून घेतली, अर्धा किलो तांदूळ घेतले, वाटाणे मी भिजून घेतले, मोड आलेले वाटाणे. त्याला मग आता ते परतून घेऊ. कांदा टोमॅटो कुकर ठेवायचा गॅसवर. गॅसवर कुकर ठेवलं आहे, गॅस पेटून त्याच्यात तेल टाकायचं. खडा मसाला टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि असं परतून घ्यायचं चांगलं त्याला. त्याच्यानंतर कांदा घालायचा, कांदा घालून चांगला परतून घ्यायचा तो. कांदा परतून घेतला तर टोमॅटो घातले, टोमॅटोसुद्धा चांगले परतून घ्यायचे त्याला. आलं आणि लसणाची पेस्ट पण टाकून घ्यायची त्याच्यात, ती पण चांगली परतून घ्यायची. तुम्ही आधी जरी टाकली कांदा टाकायच्या आधी तरी चालेल. छान असं परतून घ्यायचं. 3 ते 4 काजू घालायचे, 4 ते 5. असे धुवून घेतलेले. एकीकडे असा मसाला काढून घेतलाय मी. हा मसाला घेतला आहे एव्हरेस्ट भातामध्ये टाकण्यासाठी आणि दुसरा मसाला आणखीन त्याच्यात हळद टाकणार आहे. एवढंच टाकणार, 2च मसाले टाकणार मी, हळद आणि हा मसाला. चला मग टाकून घेऊया हळद. 1 चमचा हळद घ्यायची, थोडीशी जास्त टाकली तर चालेल हळद. हे सगळा मसाला असं टाकून द्यायचा आहे. मी अख्खीच्या अख्खी पुडी घेतलेली मसाल्याची, तेवढासुद्धा मसाला मी टाकून देणार आहे त्याच्यात. ते छान असं हलवून घ्यायचं. गॅस माझा मिडियमच आहे. आता याच्यात 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. एक 2 ग्लास पाणी घेतलं आहे मी. हा ग्लास इतकं 2 ग्लास पाणी घेतलं आहे. आता ते चांगलं असं हलवून घ्यायचं. तुम्ही सुद्धा तुमच्या अंदाजे पाणी टाकू शकतात. तुम्हाला जर जास्त पातळ लागत असेल तर चिकन तर जास्त पाणी टाका आणि मोकळ्या सळसळीत भात लागत असेल तर कमी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं त्याला. थोडंसं तूप घालायचं 1 चमचा. धुवून घेतलेले तांदूळ हे सगळे कुकरमध्ये सोडून द्यायचे चांगले. याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर सोडून आणि ते हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. शिट्ट्या होऊन द्यायच्या, 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या भात शिजण्यासाठी. एकदम आणि साधा सिंपल भात आहे, खिचडी भात. मी लय असं तिखट नाही केलं आहे. तुम्हाला जर तिखट लागत असेल तर तुम्ही दुसरे सुद्धा मसाले घालू शकता त्याला. आता हे भात माझे मुलं खाणार आहे, त्याच्यामुळं त्यांना जास्त तिखट ते खाती नाही. तर कुकरचं झाकण लावून घेतलं आहे, त्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या. पहिली शिट्टी मिडियम गॅसवर करायची आणि दुसऱ्या 3 शिट्ट्या कमी गॅसवर होऊन द्यायच्या. माझी दुसरी सुद्धा शिट्टी झालेली आहे. आता दोनच शिट्ट्या राहिल्या आहे आणि माझा गॅससुद्धा असा मिडियम आहे एकदम, पाहू शकतात. किचन वाटासुद्धा माझा कुकरसुद्धा आता गार झालं आहे. माझा भात पण आता मी झाकण उघडून पाहते कसा झाला आहे तो. तुम्ही पाहू शकता किती असा मोकळा सळसळीत माझा भात झाला आहे, किती छान असा झाला आहे पहा, साधा आणि सिंपल. त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची.